प्रश्नवरती बघा, एका वर्तुळावरील सात बिंदू परस्परांशी एक एकदा जोडण्यासाठी चार रेषाखंड काढलेले आहेत, तर जास्तीत जास्त आणखी किती रेषाखंड काढता येतील? किती बिंदू दिले ते? तर सात दिलेत. तर आता हे वर्तुळ आहे, वर्तुळा किती? सात बिंदू दिलेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता ह्याला मार्किंग देऊन टाकू. A B C D E F आणि जी. हे अशा प्रकारे किती बिंदू आहेत एका वर्तुळावर? सात बिंदू आहेत. तर आता याच्या परस्परला पहिल्या किती रेषा जोडलेल्या आहेत? तर चार जोडले आहेत. ही एक, दोन, तीन आणि ह्या चार जोडल्यात. आता त्यांनी काय सांगितलं आहे, आणखीन किती जोडू शकतात जास्तीत जास्त. अशाच प्रकारे मी सुरुवातीला लॉंग स्टेपनं सांगणार आहे, नंतर शॉर्टकट सांगतो, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा. हे बघा, पहिला एक बिंदू घ्यायचा. हां, ए एपासून किती गेला? बी, परत सी, डी, ई, एफ आणि जी. अशा प्रकारे एचे कितीपर्यंत जातं? बी, ए एक, दोन, तीन, चार, पाच, सहा वेळेस सहा रेषाखंड काढू शकतो. आता ए एचं काम झालं. आता याच्यानंतरचे बी, आता इकडं खाली बी, सी, डी, ई आणि एफ. आता बी घेतलं, बीच्या नंतर C, D, E, F, G. आता सीच्या नंतर डी, ई, एफ, जी. आता डीच्या नंतर ई, एफ, जी, ईच्या नंतर एफ, जी आणि एफच्या नंतर एफच्या नंतर काय? जी. मग किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस. आता हे टोटल किती झाले? एकवीस झाले. पण काय सांगितले, सुरुवातीला त्यांनी चार काढलेत आणि नंतर किती काढू शकतात? ह्याच्यातून चार मायनस करायचे, खाली राहतात सतरा. आलं लक्षात? आता हे सतरा आले. आता शॉर्टमध्ये बिंदू किती इथं? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, टोटल सात बिंदू इथं. मग सात घ्यायचे, सात वजा एक छेदस्थानी दोन, मग किती आलं? सात गुणिले सहा छेदस्थानी दोन, बेत्रिक सहा, सात त्रिक एकवीस, सात त्रिक एकवीस आणि ही वजा चार. कोणते प्रश्नामध्ये चार काढलेत आणि ते त्याच्यानंतर किती काढा काढा काढता येतील हे सांगितले. तर मग किती राहिले? सतरा. ही आहे शॉर्ट. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.